ही झालेली घटना राजस्थानमधील अलवर जिल्ह्यातील खेरली भागात 7 जून रोजीची रात्र. काळोखी रात्रात 4 लोक येतात तरी त्या रात्री घराचा दरवाजा उघडा ठेवलेला असतो, मुद्दाम उघडा ठेवलेला असतो. मध्यरात्रीच्या सुमारास काहीजण या दरवाजातून घरात घुसतात. त्यामध्ये काशी अंकल देखील होता. दाराचा थोडा आवाज आला, त्यामुळं तो मुलगा, एक 9 वर्षाचा मुलगा जागा झाला. त्याचं लक्ष त्या दरवाजाकडे गेलं. तेव्हा त्याची आई अनिता ही दरवाजा उघडत होती आणि काशी अंकल बाहेर उभा होता. त्याच्यासोबत आणखी 4 जण होते. तो झोपेचं नाटक करून पाहत होता आणि तेव्हा त्याची आई पलंगासमोर उभी होती. त्या लोकांनी त्या पप्पांना मारहाण केली, त्याचे पाय पिरघळले, गळा दाबला. काशी काकांनी उशी घेतली आणि त्याच्या तोंडावर. तो मुलगा उठून बसला, त्याच्या पप्पाला हात लावायला लागला. तेव्हा त्या काशी अंकलने त्याला मांडीवर घेतलं, रागातून धमकावलं. त्यामुळे तो घाबरला होता. थोड्या वेळाने त्याचा पप्पा हा निश्चित पडला होता. मग हे सगळे तिथून निघून गेले. पोलिसांना तपासादरम्यान असं कळालं की अनिता आणि काशीचे अनैतिक संबंध होते. वीरूचा अडसर दूर करण्यासाठी त्यांनी त्याला ठार मारण्याचं ठरवलं होतं. अनिता खेरलीमध्ये किराणा मालाचे दुकान चालवायची, तर काशीराम रस्त्यावर कचोरी विकायचा. कचोरी देता घेता अनिता आणि हे प्रेमात पडले. या दोघांनी वीरूला मारण्याचं ठरवलं. 4 जणांना सुपारी दिली. यासाठी 2 लाख रुपये खर्च करण्यात आला. वीरूने पोस्टमार्टम करण्यात आलं तेव्हा मारहाण झाल्याचं दिसून आलं आणि त्याचा मृत्यू हा गुदमरल्याने झाल्याचं दिसून आलं. पोलिसांना या प्रकरणात अनिता, काशीराम आणि ब्रिजेश जाटव नावाचा मारेकऱ्यांना अटक केली आणि उर्वरित आरोपींना पोलीस शोध घेत आहेत. तर ही जी घटना झालेली आहे ही 9 वर्षाचं चिमुरड्यांनी सांगितलेली पोलीस स्टेशनमध्ये घटना आहे. आणि ह्या तो त्याचं आईचं नाव आहे अनिता जाटव आणि त्याच्या पप्पाचं नाव आहे वीरू उर्फ मानसिंग जाट. या अशा कृत्यातून केलेला हा घात आहे. या घटनेवरून, या कहाणीवरून तुम्हाला काय वाटतं काय नाही नक्कीच आपल्याला सांगा. धन्यवाद.